यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पात देशानं विज्ञान आधारित उत्पादन क्षेत्राकडे लक्ष केंद्रित केल्याचं स्पष्ट होत आहे. संगणक क्षेत्राच्या पुढे जाऊन नव्या तंत्रज्ञानावर आधारित उत्पादन उद्योग विकसित होण्याच्या दिशेनं भारताच्या विज्ञान क्षेत्राची वाटचाल सुरू आहे, असं मत ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर प्रकाश पवार यांनी व्यक्त केलं. शिवाजी विद्यापीठात झालेल्या प्राध्यापक नरहर विष्णू कारेकर व्याख्यानमालेत ते बोलत होते. मानव्यशास्त्र विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर महादेव देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती.
शिवाजी विद्यापीठाच्या नेहरू अभ्यास केंद्रातर्फे प्राध्यापक नरहर विष्णू कारेकर व्याख्यानमाला घेण्यात आली. त्यामध्ये भारताचं विज्ञान धोरण या विषयावर डॉक्टर प्रकाश पवार यांनी विचार मांडले. विज्ञानाधारित उत्पादन क्षेत्राला प्राधान्य देत संगणक आणि सेवा क्षेत्राच्या पुढे जाऊन नव्या तंत्रज्ञानावर आधारित उत्पादन उद्योगांच्या उभारणीकडे देशाची वाटचाल सुरू असल्याचं अर्थसंकल्पातून दिसतंय, असं मत डॉक्टर प्रकाश पवार यांनी व्यक्त केलं. यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पातून देशाच्या विकासाचा नवा टप्पा अधोरेखित झालाय. स्वातंत्र्यपूर्व काळात महात्मा फुले, लोकहितवादी आणि न्यायमूर्ती रानडे यांनी स्वीकारलेला आधुनिकतावादी दृष्टिकोन हा वैज्ञानिक विचारांचा पाया ठरल्याचं डॉक्टर पवार यांनी नमूद केलं. दरम्यान सर्वसामान्य माणसाचं राहणीमान उंचावणं हे विज्ञानाचं उद्दिष्ट असतं. त्या दृष्टीनं जास्त लोकसंख्या असलेल्या देशाचा प्राधान्यक्रम रोजगार निर्मिती असतो. अशा स्वावलंबी मनुष्यबळाच्या विकासामधूनच देशाची आत्मनिर्भरतेकडे वाटचाल सुकर होईल, असा विश्वास अधिष्ठाता डॉक्टर महादेव देशमुख यांनी अध्यक्षीय मनोगतात व्यक्त केला. तंत्रज्ञान, विज्ञान आणि मानवीय विज्ञान या तिहेरी संगमातूनच विकसित भारताची उभारणी होईल, असं ते म्हणाले. कार्यक्रमाला Doctor Sukhdev Undre, Bharat Shastri, Doctor Alok Jatratkar, Doctor Pralhad Mane, Mayuresh Patil, Akash Brahmane यांच्यासह संशोधक आणि विद्यार्थी उपस्थित होते.